नमस्कार मंडळी, Jyoti's Recipe मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेपूची भाजी कशी करायची. चला तर मग अशा भन्नाट रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी शेपूची भाजी धुवून घेतलेली आहे. आता या भाजीला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे. चला तर मग यासाठी लागणारे साहित्य बघू. आता या ठिकाणी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आता त्यानंतर याच्यामध्ये मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या चेचून घातलेल्या आहेत. लसणामुळे आपल्या भाजीला छान चव येते. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण शेपूची भाजी घालायची आहे. आता याच्यामध्ये मी तुरीची डाळ घालत आहे. या ठिकाणी मी 2 चमचे तुरीच्या डाळीचा वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये थोडेसे पाणी घालू. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेले आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालत आहे. आपल्याला शेंगदाण्याचं कूट जास्त बारीक न करता जाडसरच ठेवायचं आहे. आता हे सर्व छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे.
आता यातील पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपली शेपूची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय ह्या भाजीचा कलर अजिबात बदललेला नाही. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. जर तुमच्या काही कमेंट प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकताय. तर परत भेटूया अशा नवनवीन रेसिपी घेऊन. तोवर बाय. मस्त रहा, स्वस्त रहा. Thank you.